पुण्यातील पोर्शे कार अपघातानंतर सर्व यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. शहरात असलेल्या अनधिकृत पबवर महापालिकेनं कारवाई केलीच आहे, मात्र आता उत्पादन शुल्क विभागही पुढे सरसावलाय. पुण्यातील Ballr Pubवर राज्य उत्पादन शुल्कानं धडक कारवाईच केली आहे आणि Ballr Pub सीलही करण्यात आलाय. या ठिकाणी पार्टी सुरू असताना हा संपूर्ण प्रकार घडलाय. Kalyani Nagar भागातील बॉलर पबसह 14 पब आणि बारवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं शनिवारी मध्यरात्री कारवाई केली आहे. बॉलर हा तोच पब आहे ज्या पबमधनं बाहेर पडल्यानंतर पोर्शे कार अपघातात अल्पवयीन कार चालकानं अश्विनी आणि अनिशच्या गाडीला धडक दिली, ज्या धडकेत त्यांचा दुर्दैवानं मृत्यू झाला. गेल्या काही दिवसांपासून उत्पादन शुल्क विभागानं मुंढवा, Kalyani Nagar आणि कोरेगाव पार्क भागातील पब आणि बारवर कारवाई सुरू केली आहे. Kalyani Nagar भागात 8 दिवसांपूर्वी हा ॲक्सिडेंट झाला होता, ज्या ॲक्सिडेंटमध्ये संगणक अभियंता अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्टा यांचा मृत्यू झाला. या अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आलंय. तर बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल याचा मुलगा 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर पबमध्ये मित्रांसोबत पार्टी करण्यासाठी गेला होता. पार्टीनंतर घरी परतत असताना अल्पवयीन मुलांना अनिश आणि अश्विनी यांना Kalyani Nagar भागात धडक दिली. त्यानंतर अनधिकृत पब आणि नियमांचं उल्लंघन करणाऱ्या हॉटेल्सवर कारवाई करण्यात यावी यासाठी सर्व स्तरातनं मागणीही होऊ लागली. या घटनेनंतर राज्य उत्पादन शुल्क विभागानं आठवडाभरात शहरातील वेगवेगळ्या भागात असलेल्या पब आणि बारवर कारवाई करून ते सील केले. काल रात्री उत्पादन शुल्क विभागानं Kalyani Nagar आणि मुंढवा भागातील 14 पब आणि बारवर कारवाई केली आहे. बॉलर पबवर देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली आहे. मद्य विक्री नियमावलीचे एक्साईज रजिस्टरमध्ये नोंदी योग्य नसल्यानं या पबवर कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह राजपूत यांनी दिली आहे. त्यांनी काय म्हटलंय पहा. मद्य विक्री नियमावलीचे उल्लंघन केल्याप्रकरणी शहरातील पब, बार, रेस्टॉरंट आणि रूफटॉप हॉटेल्स विरोधात कारवाई करण्यात आली आहे. आठवडाभरात 54 आस्थापनांचे परवाने निलंबित करण्यात आलेत. परवाना निलंबित केल्यानंतर संबंधित बार आणि पब सील करण्यात आलेत. पोर्श कार अपघातानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागावरही मोठ्या प्रमाणावर टीका होऊ लागली होती. त्यामुळे Kalyani Nagar, मुंढवा, कोरेगाव पार्क, बाणेर, बालेवाडी अशा ज्या ज्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पब, बार आणि रूफटॉप हॉटेल्स आहेत, अशा हॉटेल्सवर आता धडक कारवाई करण्यात येते. अशाच प्रकारे शनिवारी रात्री तरुणाईची या भागात मोठ्या प्रमाणात गर्दी असते, त्यामुळे एकाच वेळी 14 पब आणि बारच्या विरोधात कारवाई करून त्यांना सील करण्यात आलंय.